नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीस चोवीस साली रब्बी हंगामातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यासाठी किती निधी हा विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या हिश्श्याचा जो काही विमा कंपन्यांना देण्या देवायचा जो काही हप्ता आहे तो तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार नऊ रुपये इतकी रक्कम त्या ठिकाणी विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना जे काही पूरक अनुदान जे आहे ते ज्या शेतकऱ्यांचं एक हजारापेक्षा त्यांना कमी रक्कम त्या ठिकाणी द्यावायची आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे पण तो एक हजार रुपयापेक्षा कमी आहे अशा शेतकऱ्यांना कमीत कमी एक हजार रुपये त्या ठिकाणी विमा त्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्या त्यासाठी तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार नऊ रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेली आहे. म्हणजेच मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील उर्वरित राज्य हिश्श्याकरता तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार नऊ रुपये इतकी रक्कम वितरित करण्याबाबत, म्हणजे इतकी रक्कम त्या ठिकाणी शासनाने वितरित वितरित करण्यात मान्यता दिलेली आहे. तर आता कोणकोणत्या कंपन्यांना ही रक्कम त्या ठिकाणी वितरित केली गेलेली आहे? भारतीय कृषी विमा company, Cholamandalam, H D F C Ergo, I C I C Lombard, Oriental Insurance, Reliance, S B I General Insurance, United India, Universal Sampo अशा ह्या नऊ कंपन्या आहेत. या नऊ कंपन्यांना जो काही राज्य हिश्श्याचा उर्वरित जो काही हप्ता आहे तो त्या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे विमा कंपन्याकडून आता ज्या मंजूर पीक विमा ज्या शेतकऱ्यांना झालेला आहे अशा शेतकऱ्यांना त्यांना लवकरच पीक विमा हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण राज्य हिश्श्याची जी काही अमाऊंट आहे ती त्या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीला त्या ठिकाणी वितरित करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने जो काय दोन हजार तेवीस चोवीस साली ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एक हजारापेक्षा कमी पीक विमा मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना कमीत कमी एक हजार रुपये त्या ठिकाणी पीक विमा हा मिळणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.